नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण की आता महाराष्ट्र सरकारनं अखेर राज्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जाहीर केलेली आहे आणि ही महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील सहा महसूल मंडळांमध्ये जाहीर केली जाणार आहे. तर या सहा महसूल मंडळ कोणते आहेत आणि कोणत्या शेतकऱ्याला याचा लाभ होणार आहे याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. सोबतच राज्यामध्ये यासाठी शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा आता प्रसिद्ध झालेल्या आहेत. माननीय मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील खूप सारे शेतकरी आता या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र असणार आहेत. शेतकऱ्यांनी कोणती कामं करणं गरजेचे राहणार की जे तुम्हाला याचा लाभ होणार आहे, हे सर्व अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई मागील काही दिवसांमध्ये राज्यातील बहुत साऱ्या भागामध्ये बहुतांश क्षेत्रामध्ये आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. काही भागामध्ये पासष्ट ते सत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आपल्या राज्यामध्ये नोंदवण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रातील मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रासारखे जे पाचही विभाग आहेत मित्रांनो, या पाचही विभागातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि आताच हे नुकसान भरपाई म्हणून आता राज्य सरकारनं नुकसान भरपाई ही जाहीर केलेली आहे. नुकसान भरपाईसाठी मित्रांनो तब्बल पंधरा हजार कोटी रुपयांचा निधी यासाठी जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जवळपास एवढाच निधी या योजनेअंतर्गत देण्यात आलेला आहे. थोडं माझ्या डोळ्यामध्ये कचरा अटकलेला आहे, पण आपण कंटिन्यू करूया. तर कसं आहे मित्रांनो, ही जी नुकसान भरपाई आहे हे राज्य सरकारमार्फत देण्यात येणार आहे आणि या भरपाई अंतर्गत शेतकऱ्याला हेक्टरी आठ हजारापासून जी रक्कम आहे ना मित्रांनो, ते चालू होणार आहे. सध्या हवा सुटलेली आहे जोरामध्ये आणि मी वरती आहो थोडा, पण राहू दे, आपण आपल्या विषयाशी कंटिन्यू करूया. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील खूप सारे शेतकरी, जवळजवळ एक कोटीहून अधिक शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर हे आनंदाची बातमी आहे. हेक्टरी आठ हजार ते तेरा हजारापर्यंत रक्कम या अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत मिळणार आहे. हे डिपेंड करते तुम्ही तुमच्या शेतीमध्ये कोणतं पीक घेतलेलं आहे. सोयाबीनसाठी कमी मिळते, पराठीसाठी म्हणजे कपाशीसाठी जास्त मिळते, अधिक तूर कडधान्य असेल तर जास्त अधिक आपल्याला याची नुकसान भरपाई मिळणार आहे. तर नुकसान भरपाईचे निकष कशाद्वारे जाहीर होणार आहे? तर नुकसान भरपाईचे निकष आपले ई पीक पाहणीद्वारे जाहीर केले जाणार आहेत. म्हणजे ई पीक पाहणीद्वारे तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर कोणत्या पिकाची नोंद केलेली आहे या अंतर्गत सरकारला माहीत पडणार आहे की तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर कोणत्या पिकाची नोंद केली. लक्षात ठेवा, ई पीक पाहणीमध्ये तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर जे पीक नोंदवलेले आहेत मित्रांनो, त्याच पिकाचे तुम्हाला जी नुकसान भरपाई आहे ती मिळणार आहे. तर छत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पीक म्हणजे जे नुकसान भरपाई आहे ते जाहीर केली जाणार आहे. आणि यामध्ये सहा महसूल मंडळ आहेत. अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकणातील ते एक महसूल मंडळ आहे, नागपूरसारखं काही भाग आहेत आणि सर्वच जिल्ह्यातील जे शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये योग्यरित्या पंचनामे जर झाले असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. तुमचं नुकसान झालेलं असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. तुम्हाला आता कुठल्याही प्रकारची काढणीची वेळ पाहावी लागणार नाही आहे. ही नुकसान भरपाई आताच काही एक दोन पंधरा किंवा वीस दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. कारण की माननीय मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील खूप साऱ्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि त्यांनी हा वादाही शेतकऱ्यांना दिला की लवकरात लवकर जी अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जाहीर होणार आहे. आणि आपल्याला जर पाहायचं झालं तर या एका पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटपास सुरुवात होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. व्हिडिओ जर समजला नसेल तर एकदा पुन्हा पहा, कारण की खूप इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ बनवताना थोडासा डोळ्यामध्ये कचरा गेला, हवा सुटला आहे, पाणी सुरू झालेलं आहे, परंतु व्हिडिओ हा कंटिन्यू पूर्ण केलेला आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.